मागच्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी म्हणजे आय एस आय पी एसच्या परीक्षेचा उत्तीर्ण झाला आणि त्याच्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं मी असं म्हणेन की चार्टर्ड अकाउंटची जी परीक्षा उत्तीर्ण केली माझ्या अंदाजाने हा थोड्या कॅटेगरी मधला असणारे आहेत की जे सी एची परीक्षा क्रॅक करतात अशी असणारी परिस्थिती आहे तिने मेट्रिक क्रॅक केलेली नाही तर तिने त्याच्यामध्ये डिग्रीही मिळवली अशी असणारी परिस्थिती आहे आणि मला वाटतं असणार एक सगळ्यात मोठी एक नवीन एव्हेन्यू ज्याला असताना म्हणत आहे नवीन क्षेत्र जे आहे ते नवं क्षेत्र ओपन झालं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्याच बरोबर या ठिकाणी रितेश गायकवाड दादासाहेब गायकवाड ससून हॉस्पिटलमधला असणारा सगळा ढोंगा कारभार उभा केला आणि निसळ शेवटी जे आहे ते आपण असं केलं की बॉक्सिंगच्या क्षेत्रामध्ये नॅशनल रिप्रेझेंटेशन करण्यासाठी ज्यांचे सिलेक्शन झाली आणि ते करणार सा आहे त्या सगळ्यांचं आपण असाल स्वागत केलं आहे मी त्या सगळ्यांना असा शोभ चिंतेत चिंतितो चिंते या ठिकाणी त्यांनी लग्न आणि मेहनत हे करून मला वाटतं या सगळ्या गोष्टी त्यांनी असा साधलेल्या आहेत आए। आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना असताना यश आणि यशच मिळेल अशी आपण सगळेजण अपेक्षा या ठिकाणी पाहू आत्ताच्या या सगळ्या युगामध्ये ज्याला इंग्रजी शब्द डिसिप्लिन आहे हा महत्वाचा आहे फुगोटच्या निमित्ताने फुगडच्या निमित्ताने आपण असं पाहिलं शंभर ग्रॅम हे वजन निघालं म्हणजे फक्त वेट हा शंभर ग्रॅम जास्ती होता आणि तिला फायनल मध्ये खेळता आणत नाही अशी असताची परिस्थिती उभा तेव्हा त्याच्यामुळे शिस्त आणि डिसिप्लिन याची आता असणारा नितांत गरज आहे असेल त्या ठिकाणी मानतो भाऊगर्दीचा कालखंड हा असणारा संपलाय असेल त्या ठिकाणी मानतो आताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये प्रगती आणि पुढे जायचं असेल तर स्वतःला शिस्त लावणं नियम लावणं स्वतःचेच नियम करणं आणि त्यावरती चालणं हा मी असायला मानतो की एक आता समाजव्यवस्थेतला नवा पायंडा उभा राहतोय आणि त्या नव्या पायंड्याबरोबर आपल्याला चालावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे आणि कोण पुन्हा हे सगळ्यांना असायला शुभचिंतून मी आपली सगळ्यांची रजा घेतो जय हिंद